गुड मॉर्निंग मित्रांनो सर्वांना. तर मित्रांनो, तुम्हाला हे लोकेशन दिसत असेल, ते हे लोकेशन कुठले आहे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. तर मित्रांनो, मी आज सकाळ सकाळी हिसोड्याला चाललो, कारण आमच्या गावापासून हिसोडा 25 किलोमीटर आहे. तिथं आपलं JCB कामाला जायला आहे. म्हणजे तिथं एक देवस्थानचे म्हणजे एक देवी आहे, ते देवीचं मंदिराचं बांधकाम चालू आहे. तर तिथे एक प्लेन आहे, त्या प्लेनची भरती भरणे म्हणजे त्यामध्ये मुरुम टाकणे किंवा खप्पर टाकणं आहे. तर आज तिथे आम्ही JCBवर कामाला जाणार आहे. ते काम कसं आहे हे मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून किंवा एखादा फोटो अपलोड करून मी तुम्हाला सांगेल. किंवा मित्रांनो, आपल्या जे हा जो व्हिडिओ आहे ते हे व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवून देईन की आपल्याला कोणते काम तिथे करायचे आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. आज म्हणजे तिथे हिसोड्याला आपण कामात चाललेलं आहे. तर मित्रांनो, आज बघा वातावरण आज बी सुद्धा खराब आहे. तुमच्याकडे वातावरण खराब आहे का किंवा नाही हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. तर मित्रांनो चला, धन्यवाद. ब्लॉग कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा.
बघा मित्रांनो, आमचा मित्र निलेश कानाचे आज JCB चालवत आहे. मी तुम्हाला सांगितलं होतं सकाळच्या व्हिडिओमध्ये की आम्हाला भरती भरणं आहे. तर बघा की चालू आहे. इकडे समोर एक भरती आहे, ही भरती भरणं आहे आज. मी याच्या अगोदर आमचा मित्र JCB चालवत आहे. बघा मुकऱ्या मुकऱ्या असतो, मस्त लाजतो बारीक. जर तुम्हाला ऑपरेटर लागत असेल तर नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. बघा. धन्यवाद मित्रांनो.